जत तालुका संख येथील रास्त भाव धान्य दुकानाची जनरल तपासणीसाठी जतचे प्रांताधिकारी अजय नष्टे यांनी संख येथील तीन रास्त भाव धान्य दुकानांना भेट देऊन जनरल तपासणी केली. संखमधील रास्त भाव धान्य दुकान येथे सर्व धान्य दुकानातील मागील स्टॉक आणि चालू स्टॉक असलेला कोटा तपासणी करण्यात आली. यावेळी प्रांताधिकारी अजय नष्टे यांना त्या ठिकाणी काही त्रुटी आढळल्या. तसेच रास्तभाव धान्य दुकानदार ग्राहकांना धान्य देताना कुठल्याही प्रकारचे पैसे घेऊ नयेत आणि ग्राहकांना रास्तभाव धान्य दुकानदार यांना केवायसी करताना पैसे देऊ नयेत असेही प्रांताधिकारी नष्टे यांनी सांगितले. तसेच यावेळी प्रांताधिकारी म्हणाले की रेशन कार्ड धारकांची माझ्याकडे कुठल्याही प्रकारचे पैसे घेण्यासंदर्भात तक्रार आल्यास मी त्यांच्यावर कडक कारवाई करणार असे प्रांताधिकारी अजय नष्टे यांनी रास्त भाव धान्य दुकानदारांना सूचना दिल्या. संख येथील सर्व रास्त भाव दुकानदारांना वेळेवर माल वाटप करावे अशा सूचना देण्यात आल्या. त्याचबरोबर सर्व रास्त दुकानदारांनी आपले स्टॉक स्टेटमेंट घेऊन तहसीलदार ऑफिसला येण्याच्या सूचना देण्यात आल्या. यावेळी जतचे प्रांताधिकारी अजय नष्टे, संखचे मंडळ अधिकारी एस आर कोळी, तलाठी व्ही के बालटे आदी उपस्थित होते.
आज अ, संख या ठिकाणी अ, नियमित तपासणीकरिता आला असता अ, संख या ठिकाणचे तीन अ, रस- रास्तभाव दुकान आहेत, त्यांची तपासणी केली आहे. त्या तपासणीमध्ये एकूण त्यांचा साठा रजिस्टर आणि अ, इतर सर्व त्यांचे रजिस्टर पाहून आणि एकूण त्यांच्याकडे दुकानाकडे दुकानात असलेला स्टॉक या सगळ्याची माहिती घेतलेली आहे. सविस्तर अहवाल अ, माननीय जिल्हा पुरवठा अधिकारी सांगली यांना त्याबाबत दिला जाईल. आणि याच्यामध्ये ही नियमित तपासणी आहे. प्रांताधिकाऱ्यांना दर महिन्यामध्ये चार रेशन दुकान तपासणीकरिताचे इष्टांक दिलेला असतो, त्या अनुषंगाने केलेली ही तपासणी आहे. त्याच्यामध्ये विशेष कोणती तक्रार आहे म्हणून तपासणी केलेली नाही.